नमस्कार, आपण पाहताय रत्नापूर न्यूज. रत्नापूर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. सिद्धेश्वरांच्या आशीर्वादाने लातूरकरांच्या अपेक्षा पूर्ण करणार पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले. पालकमंत्र्यांनी केली सिद्धेश्वरांची महाआरती. लातूरचे पालकमंत्री पद मला मिळाले यानिमित्त ग्रामदैवत श्री सिद्धेश्वरांचे दर्शन व आशीर्वाद घेतला. श्री सिद्धेश्वरांच्या आशीर्वादाने लातूरकरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी काम करू, अशी ग्वाही जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी दिली. लातूरच्या दौऱ्यावर आलेले पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वरांचे दर्शन घेऊन महाआरती केली. यानंतर देवस्थानच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवेंद्रसिंग राजे भोसले बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक सुमया मुंडे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिनव गोयल, पालिका आयुक्त बाबासाहेब मनोरे, सिद्धेश्वर देवस्थानचे प्रशासक सचिन जांबुतकर, तहसीलदार सौदागर तांदळे, ज्येष्ठ विश्वस्त विक्रम तात्या गोजमगुंडे यांच्यासह विश्वस्तांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना ज्येष्ठ विश्वस्त विक्रम तात्या गोजमगुंडे यांनी सिद्धेश्वर देवस्थानाला चारशे वर्षाचा इतिहास असल्याचे सांगितले. आपण छत्रपती आहात, पहिल्यांदाच देवस्थानामध्ये आलेले आहात, त्यामुळे आम्ही आपल्याकडे काही मागितले नाही आणि मागणारही नाही. आपले प्रेम लातूर आणि देवस्थानावर राहावे ही अपेक्षा आहे. यात्रा कालावधीत येऊन आपण दर्शन घ्यावे अशी विनंती केली. यावेळी बोलताना पालकमंत्री म्हणाले की छत्रपती घराण्यावर राज्यातील जनतेचे प्रेम आहे. आमच्या घरा घराण्याकडे छत्रपतीचा वारसा आहे. माझे वडील अभयसिंग राजे भोसले व स्वर्गीय विलासराव देशमुख यांची गाढ मैत्री होती. लातूरमध्ये आप काम करण्याची संधी मला आता मिळाली आहे. श्री सिद्धेश्वरांचे दर्शन व आशीर्वाद घेऊन मी काम सुरू करत आहे. सामान्य जनतेच्या अपेक्षा पूर्ण करणार हे सरकार आहे. याच धोरणाने लातूरकरांसाठी मी कार्यरत राहीन. याच महिन्यात असणाऱ्या महाशिवरात्री यात्रेसाठी मी येणार आहे. पहिल्याच भेटीत काहीही मागणार नाही असे आपण सांगितले असले तरी देवस्थानच्या विकासासाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करू असे आश्वासन पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांनी दिले. यावेळी बोलताना ज्येष्ठ विश्वस्त विक्रम तात्या गोजमगुंडे यांनी सांगितले, पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांचे वडील अभयसिंग राजे भोसले यांच्यासोबतच्या आठवणींना गोजमगुंडे यांनी उजाळा दिला. गोजमगुंडे म्हणाले की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते ब्याण्णव या कालावधीत मी लातूरचा नगराध्यक्ष होतो. त्या काळात आम्ही सोबत काम केलेले आहे. स्वर्गीय विलासराव देशमुख यांच्या समवेत त्यावेळी मंत्री असणारे अभयसिंग राजे भोसले लातूरमध्ये आले होते. त्यामुळे सातारा आणि लातूरचे जुनेच कनेक्शन आहे. आता आपल्या रूपाने पुन्हा एकदा काम करण्याची संधी उपलब्ध झाली आहे असे गोजमगुंडे म्हणाले. यावेळी माजी महापौर विक्रांत गोजमगुंडे, अशोक भोसले, नरेश पांड्या, बाबासाहेब कोरे, आप्पासाहेब घुगरे, विशाल झांबरे आदी उपस्थित होते. Ratnapur news, Latur.